नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण शनी महाराजांची साडेसाती याबद्दल विचार करणार आहोत. आता पहा, एकोणतीस मार्चला शनी महाराजांनी राशी परिवर्तन केली. त्यांच्या कुंभ या मूल त्रिकोण राशीतून ते मीन या सेवा आणि धर्म जपणाऱ्या राशीमध्ये, जी मुक्तीची राशी आहे अशा राशीमध्ये गेलेले आहेत. म्हणजे मीन ही गुरुची रास आहे. या राशीत एकोणतीस मार्चला दोन हजार पंचवीसला शनी महाराजांनी प्रवेश केला. याचा प्रभाव सगळ्यांसाठी, प्रत्येक राशीसाठी कसा कसा असणार आहे हे तर आपण पाहणारच आहोत. पण ज्या ज्या लोकांना आता घाबरून गेलेले आहेत पहा, शनी महाराज म्हणले की सगळ्यांना साडेसातीची भीती वाटते, पण ही भीती विनाकारणच असते. पहा, शनी महाराज हे कसे आहेत? शनी महाराज न्याय आणि कर्म, सेवा यांचे प्रमुख कारक आहेत. शनिदेव न्याय आणि अधिकार देतात, त्याचप्रमाणे कर्म आणि सेवाही करायला लावतात. त्यांचा हा प्रमुख गुणधर्म आहे. शनी महाराज अधिकार जर देतातच, कारण जेव्हा कर्म करतो त्यावेळेस अधिकार मिळतो. पण शनी महाराज आले की अंधारही दाटून येतो पहा जीवनामध्ये, आणि प्रत्येक गोष्ट हळूहळू शनै शनै होते. अधिकार आला की त्याप्रमाणे माणसाला अहंभाव निर्माण होतो पहा, आणि अहंभाव आला की तो विनाकारण लोकांशी जास्त जोरात बोलायला लागतो, त्यांना दंड करण्याच्या तयारीत असतो, त्यांना कर्म करण्याची सक्ती करतो. कारण आपल्या अधिकाराचा वापर जर अशा पद्धतीने आपण करायला लागलो तर शनी महाराज आपल्याला लगेच जमिनीवर आणून सोडतात पहा. म्हणजे शनी महाराज जसं कर्म करायला लावतात तसंच ते आळसही भरवतात आपल्या शरीरामध्ये. म्हणजे कुठलंच काम, कारण अंधार फार आवडतो पहा, म्हणजे रात्रीसारखं झोपून राहायला आवडतं, आळस हा शरीरामध्ये शिरतो आणि कुठलंही काम मी नंतर करीन, मग करीन, उद्या करीन, आज जे काम करायला पाहिजे ते उद्यावर ढकललं जातं. मग अशा वेळेस शनी महाराजांना या गोष्टी अजिबात आवडत नाही. शनीची परिणाम देण्याची क्षमता ही वेगवेगळ्या नक्षत्राप्रमाणे आणि वेगवेगळ्या राशीप्रमाणे ही वेगवेगळी आहे. शनीला पापग्रह म्हणलेला आहे, तो रोगाचा कारक म्हणलेला आहे, तो दुःख देणारा म्हणलेला आहे, तो चोरी होण्याची लक्षणं सांगणारा ग्रह आहे आणि मृत्यूचं कारण सुद्धा मानलेलं आहे.
त्याचप्रमाणे तो दुसरीकडे व्यक्तीला विरक्त करतो, वैराग्य देतो, संन्यास घ्यायला लावतो, सेवा करायला लावतो आणि मुक्तीचा पण तो ग्रह आहे. म्हणजे मुक्तीच्या ग्रहामध्ये, कारण मीन रास ही मुक्तीची रास आहे, कारण ती बारावी रास आहे आणि ती व्ययातली रास आहे आणि ती मुक्तीकडे नेणारी रास आहे पहा. कारण आपण जे काही आयुष्य जगतो, लग्नस्थान हे पहिलं स्थान असतं आणि बारावं म्हणजे मेषेपासून नैसर्गिक कुंडलीमध्ये मेष राशीपासून सुरुवात होते आणि मीन राशीला ही कुंडली संपते. मग त्यावेळेस आपण मेषेपासून मीनेपर्यंत जातो. म्हणजे मेषेमध्ये जर आपण जन्म घेतला असेल तर मीनेमध्ये आपल्याला आपल्याला मुक्ती मिळते. तर अशा या मुक्ती देणाऱ्या राशीमध्ये आता शनी महाराज शनी महाराजांनी प्रवेश केलेला आहे. मग शनी महाराज या राशीला काय सांगतं की श्रम आणि कर्माचा ग्रह आहे शनी महाराज, त्यामुळे ते कर्माला, सेवेला आणि धर्माला प्राधान्य देणारे आहेत. आता जेव्हा मीन राशीमध्ये जाणार आहे त्यावेळेस या मुक्तीच्या राशीमध्ये आपल्याला जमिनीवर पाय ठेवून कसं राहायला पाहिजे हे शिकवणारी ही रास आहे. म्हणजे जेव्हा आपण मुक्तीकडे जाऊ त्यावेळेस आपल्या मनामध्ये किंचितही राग, लोभ, द्वेष काहीही असणार नाही पहा. मग या शनी महाराजांचा मीनेमध्ये गेल्यानंतर रिसर्चमध्ये उपयोग होणार आहे, सायन्समध्ये जास्त प्रगती होणार आहे, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जास्त प्र प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे शनी महाराज हे वास्तव वास्तवतेचे ग्रह आहेत, त्यामुळे मीन राशीमध्ये जेव्हा ते प्रवेश करतील त्यावेळेस ते या सगळ्या गोष्टींना प्रामुख्याने प्राधान्य देतील. आणि शनी येथे आले की केवळ कल्पनेत गुंतून राहणार नाही पहा, कारण मीन रास ही जलरास आहे, ती प्रवाही आहे. म्हणजे त्यांना स्वप्न बघायला खूप आवडतं, मेहनत कमी करायला आवडते आणि मेहनत करताना ते सफल होतीलच असं नाही. मग केवळ स्वप्न बघणारे लोक यशस्वी होतात का? नाही होत, कधीच नाही होत. मग अशा वेळेस जर आपण त्या स्वप्नांना कृतीचा आधार दिला तर आपली स्वप्न साकार होण्याकडे जास्तीत जास्त प्रयत्न केला जातो. म्हणजे जे दिवसा स्वप्न बघतील ते नुसते दिवा स्वप्नामध्ये हरवून जातील आणि त्यांची परिस्थिती मात्र वाईट होईल. पण जे स्वप्न बघतील कशासाठी? प्रगतीसाठी, आणि त्याच्यासाठी अथक प्र परिश्रम करतील त्यांना नक्कीच हे शनी महाराज यश आणि कीर्ती देणार आहे. म्हणजे कोणताही ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतो किंवा तो ज्या राशीत जात असतो त्यावेळची ग्रहस्थिती कशी आहे ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. मग त्याच्यावरच आपल्याला केव्हा केव्हा आपण म्हणतो की मुहूर्त काढतो की नाही, म्हणजे मीन राशीत जेव्हा हा सूर्य आता भ्रमण करतोय पहा, म्हणजे मी आत्ता मीन राशीमध्ये पाच ग्रहांचं कोंडाळं झालेलं आहे पहा. म्हणजे हा पंचग्रही योग झालेला आहे. की पंचग्रही योग हा आपण अशुभ मानतो, कारण राहू शनी महाराज तिथे नुकतेच प्रवेश केलेले आहेत, रवी, बुध, नेपच्यून हे सगळे ग्रह या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत. शुक्रही तिथे आहे. मीनेतला शुक्र हा उच्चीचा असतो पहा, त्यामुळे तो जास्तीत जास्त चांगुलपणाने, प्रेमाने आणि आपुलकीने सगळ्यांच्या वाग सगळ्यांची वागण्याचा प्रयत्न करेल. आणि जेव्हा शनी महाराज तिथे जातील, शनी महाराज आणि शुक्र मित्र आहे पहा, पण तिथेच राहू महाराजही आहेत आणि रवी पण आहे. म्हणजे रवी काय सांगतो की सरळ चाला, नेमात चाला, नियमित राहा आणि सातत्याने काम करत राहा. आणि शनी महाराज काय म्हणतात, जमिनीवर पाय ठेवून हळूहळू का होईना पण काम सातत्याने करा. त्यामुळे जेव्हा हे कार्याला प्रेरित करणारे बरेचसे ग्रह एकत्र आलेले आहेत त्यावेळेस ते आपला आपला प्रभाव दाखवणारच आहे ना. म्हणजे या गोचर ग्रहणामध्ये नेमकं यावेळेस ग्रहणही आलेलं आहे. मग ग्रहण हे अशुभ मानतो आपण. मग जर ग्रहण इथे आलेलं आहे तर कुठल्या तरी ग्रहाचं चांगली फळं मिळणार आहेत, कुठल्या तरी ग्रहाची वाईट फळं मिळणार आहेत. आता कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये दशमस्थान आणि लाभस्थान हे शनी महाराजा महाराजांच्या आधिपत्याखाली दिलेलं आहे पहा. म्हणजे कर्म करा आणि त्याचा लाभ घ्या असं शनी महाराज सांगतात. म्हणजे प्रत्येक स्थानाचं पुढचं स्थान हे लाभस्थानाचं असतं. मग जेव्हा आपण काम करू त्यावेळेस त्याचे लाभ जास्तीत जास्त पटीत आपल्याला मिळतील. आता लाभ शनी महाराज एकादश भावाचे स्वामी आहेत. मग आता जेव्हा त्यांनी मीनेमध्ये प्रवेश केला तेव्हा मोठा भाऊ, सरकार, समाज यापासून तर लाभ होतीलच होतील, पण एखादा मित्र जर आपला परदेशात असेल तर त्याच्या साह्याने आपल्याला परदेश गमनही होईल आणि आपल्या कुंडलीतला कर्मभाव हा जागृत होईल. परदेशात गमन करून योग्य स्थिती आणून तिथे आपण जर काम केलं तर जास्तीत जास्त पैसा मिळेल. आणि आयात निर्यातीसारखी कामामध्ये सुद्धा शनी महाराज या उलाढाली करण्यासाठी जास्तीत जास्त परिश्रम आपल्याकडनं करून घेतात पहा. आणि जेवढे परिश्रम करून घेतात तेवढं फळ जास्त चांगलं देतात. श- शनी महाराजांचा परिणाम द्यायचा म्हणलं की गुरु महाराजांचा सन्मान हा आपल्याला करावाच लागतो की नाही. आणि गुरु महाराज हे वृषभ राशीमध्ये आहेत पहा. आणि वृषभ राशीमध्ये गुरु महाराजांबरोबर हर्षलही आहे.
म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये खूप त्रास होईल त्यावेळेस आपले पाय जमिनीवर राहतील आणि अध्यात्मापासून म्हणजे आपल्या मनातून सत्ताचार सत्विचार हे जागृत होतील आणि आपण त्याप्रमाणे काम करू. तर आता या परिवर्तनाचा काय काय परिणाम होणार आहे हे आपण पाहूया. कारण जरी शनी महाराजांना आपण उदासीन वृत्तीचा, कष्ट करायला लावणारा असा स्वामी म्हणलं तरी सुद्धा बाराव्या भावातून हा गोचर करणार आहे. म्हणजे काही राशींची साडेसाती ही संपणार आहे तर काही राशींची साडेसाती ही सुरू होणार आहे. आता शनी महाराजांची साडेसाती ही साडेसात वर्षाची असते. पहिलं अडीच वर्ष हे डोक्यापासून छातीपर्यंतच्या भागावर असतं. दुसऱ्या अडीच वर्ष छातीपासून पोटापर्यंतच्या भागावर असतं आणि तिसरी अडीच की ही पायापासून पा पावलांपर्यंत गेलेली असते. म्हणजे आपल्या शरीराच्या या या भागांवर शनी महाराजांचा अंमल असतो आणि आपल्याकडे त्या त्या भागांमध्ये कधी त्रास होतो, कधी जास्त यश मिळतं, कधी त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात. तर आता ज्या वेळेस कुंभेतून शनी महाराज मीनेमध्ये गेलेले आहेत तेव्हा मीनेची साडेसाती तर मधला अडीचक सुरू आहे आणि कुंभेची शेवटची अडीचक सुरू आहे. म्हणजे कुंभेला शनी महाराज आता पायापर्यंत नेणार आहेत, कमरेपासून खालच्या भागावर. म्हणजे कुंभेच्या लोकांनी पायाची काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मीनेच्या लोकांनी त्यांच्या छाती आणि पोटावर अंमल राहणार आहे शनी महाराजांचा, कारण मधला अडीच काय आहे. मग त्यांनी पचनाच्या तक्रारींकडे सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने लक्ष द्यायला पाहिजे, खाण्यापिण्यावर संयम ठेवला पाहिजे आणि जेवढं काम करू तेवढंच अ त्याच्यामध्ये आपल्याला परिणाम मिळणार आहेत. तर जेव्हा अतिश्रमाने खूप थकून जाणार नाही, त्याचप्रमाणे मानसिक ओढाताण टोकाची होणार नाही, हा विचार करणं मीनेच्या लोकांना गरजेचं आहे. आणि नुकतीच मेषेला साडेसाती सुरू झाली आहे. मेष म्हणजे मंगळाची रास आणि मंगळ आणि शनी महाराज हे नैसर्गिक शत्रू आहेत. त्यामुळे मेषेचे लोक हे सगळ्यात जास्त घाबरून गेलेले आहेत की आपल्याला या साडेसातीमध्ये काय काय अनुभवायला मिळणार आहे. म्हणजे आमच्यासारख्या ज्योतिषांकडे जे आता बरेच वर्ष ज्योतिषामध्ये काम करतात त्यांच्याकडे आता मेष आणि मीन राशीचे लोक हे जास्तीत जास्त प्रमाणात येणार आहे, कारण शनी महाराज त्यांना रडवणार आहेत. मग ते रडवण्याच्या अगोदर म्हणजे पाण्याआधी वळण जसं आपण मानतो तसं जर मेष आणि मीनेच्या लोकांनी आधीपासूनच प्रयत्न केले तर त्यांना होणारा त्रास हा कमीत कमी होऊ शकतो. त्याच्यासाठी आपण या पाच राशींना किंवा मेष, कुंभ आणि मीन या राशींचा तर सविस्तर विचार करणारच आहोत, पण त्याचबरोबर अडीच काही राशींना सुरू होत आहे, म्हणजे त्याला आपण ढय्या असं म्हणतो. आणि ती ढय्या म्हणजे अडीच वर्ष हे शनी महाराज त्यांना जास्तीत जास्त त्रास देतात. मग ह्या राशी कोणत्या आहेत? तर सिंह आणि धनु या दोन राशींना ढय्या सुरू आहे. म्हणजे साडेसातीच्या त्रासामध्ये या पाच राशी या जास्तीत जास्त कष्ट घेणाऱ्या आहेत, कष्ट करणाऱ्या आहेत आणि त्यांना कष्ट करायला लावणारे हे शनी महाराज आहेत. मग मेष राशीसाठी बाराव्या राशीतून शनी महाराज भ्रमण करतायत, म्हणजे मेष राशीच्या लग्नामध्ये डोक्यावर भ्रमण करणार आहे. म्हणजे साडेसातीचे कालाची सुरुवात झालेली आहे. म्हणजे जवळजवळ मेष राशीच्या लोकांची संघर्ष करायची स सुरुवात झालेली आहे. आणि मेष राशीमध्ये शनी महाराज हे नीचीचे होतात, त्यामुळे शनी महाराजांना ही रास अजिबात आवडत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त साडेसातीमध्ये शा मेष राशीच्या लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आध्यात्मिक उपायही करणं गरजेचं आहे. त्यांचा जो खर्च आहे तो नियंत्रणाबाहेर होणार आहे. धनासंबंधी चिंता वाढणार आहे आणि खूप प्रयत्न करून धनसंचय केला तरी तो धनसंचय अशा कोणत्या तरी ठिकाणी खर्च होणार आहे की ज्याच्यामधून त्यांना जास्तीत जास्त त्रास होणार आहे. कुटुंबामध्ये मतभेद होतील, चिंता जाणवेल आणि ही चिंता धार्मिक कार्य केल्याने कमी होऊ शकेल. दान करायला पाहिजे. त्याचप्रमाणे षष्ठ स्थानावर दृष्टी असल्यामुळे शारीरिक त्रास हे जाणवणार आहेत. त्यांनी ताबडतोब आपल्या डॉक्टरांकडे जाऊन योग्य तो उपाय घेणं हे गरजेचं आहे. म्हणून या साडेसातीमध्ये मीने मेषेच्या लोकांनी, कारण त्यांच्या आता कुंडलीमध्ये जर आपण पाहिलं तर मेष राशीमध्ये सगळ्या राशींचं एकत्रीकरण होत आहे, त्याचे धनस्थानामध्ये झाले गेलेले आहेत. आणि वृषभेमध्ये गुरु आणि हर्षल आहे पहा. आणि मेषेच्या व्ययस्थानामध्ये म्हणजे बाराव्या स्थानामध्ये राहू, शुक्र, रवी, बुध, शनी आणि नेपच्यून हे सगळे ग्रह येत आहेत. पहा, राहू आणि बुध हा बंधन योग देणार आहे. बंधन योगाचा अनुभव आपण कोविडमध्ये घेतलेला आहे पहा. बंधन योग म्हणजे नुसतीच जेलमध्ये जावं लागेल असं नाही, पण आपल्या सगळ्या हालचालींवर बंधनं येतील. आपण एखाद्या ठिकाणी बंदिस्त राहू, कोणत्या तरी कामामध्ये अडकून राहू, अशासारखी परिस्थिती या मेष राशीच्या लोकांना अनुभवायला मिळणार आहे. त्याचबरोबर धनस्थानामध्ये गुरु महाराज आणि हर्षल आहे. गुरु महाराज जरी त्यांना भरपूर पैसे मिळवून देणार असलं तरी सुद्धा तिथे हर्षल आहे, म्हणजे ते पैसे मिळवताना खूप मानसिक ओढाताण आणि चिंता या राहणार आहेत. त्याचबरोबर गुरु महाराजांची अष्टमावर दृष्टी जाणार आहे, त्यामुळे वारसा हक्काने जे काही धन मिळणार असेल ते सुद्धा त्यांना मिळणार आहे. पण कसं, मानसिक क्लेश देऊन, शारीरिक क्लेश देऊन आणि हर्षल ही होरपळ करून देणार आहे पहा. म्हणून मेष राशीच्या लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. मग त्यांनी काय काय करायला पाहिजे, तर त्यांनी शंकराच्या शंकर या लयकारी देवाची उपासना करणं गरजेचं आहे. म्हणजे शंकरावर जलाभिषेक करा की ज्याच्यामुळे मानसिक आंदोलनं जी वाढलेली आहेत ती कमी होतील. आणि शंकराच्या रुद्र रूपांची उपासना जर केली तर त्यांना जास्तीत जास्त फायदा मिळेल. त्याचबरोबर मंगळवारी मंगळवारचा उपवास करा किंवा मारुतीची उपासना करा. शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचं दर्शन घ्या आणि डाऊन टू अर्थ राहणार आहे असं शनी महाराजांना सांगा, म्हणजे तुम्हाला हा काळ अतिशय चांगला जाईल. त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करा आणि बजरंग बाण हा दर मंगळवारी एकदा तरी म्हणा की ज्याच्यामुळे तुमचा ऑरा आणि काम करण्याची उमेद आणि शक्ती ही जास्तीत जास्त मिळू शकेल. तर या गोचरीमध्ये किंवा या साडेसातीमध्ये पहिल्या अडीच वर्षामध्ये तुम्ही तुमच्या बोलण्यावर, ब्रेनवर, विचारांवर नियंत्रण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तुम्ही जेव्हा अध्यात्मातल्या या गोष्टी करायला सुरुवात कराल त्यावेळेस तुम्हाला हे अडीच वर्ष सुसह्य होईल. आता मीन राशीमध्ये शनी महाराजांनी प्रवेश केलेला आहे. तर आता आपण, कारण आज आपण प्रामुख्याने पाच राशींचा विचार करणार आहोत, मेष, मीन, कुंभ, सिंह आणि धनु. कारण याच राशी साडेसातीने पिडल्या जाणार आहेत असं म्हणलं जातं. पण हे लोक जेव्हा डाऊन टू अर्थ राहतील त्यावेळेस त्यांना इतका त्रास नक्कीच होणार नाही. त्याच्यासाठी मीनेमध्ये म्हणजे जलतत्वाच्या या राशीमध्ये ज्या वेळेस शनी महाराज जातील त्यावेळेस लग्नामध्ये ही अडीच वर्ष शनी महाराज तिथे राहणार आहे. म्हणजे या लोकांची मानसिक ओढाताण ही जास्त वाढणार आहे, कार्यक्षमता कमी होणार आहे. शनी महाराज काय म्हणणार की सातत्याने काम करा, सतत काम करा.
आणि मीनेचे लोक प्रवाही आहेत, त्यांच्या प्रवाहामध्ये जर गतीला अडथळा आला, शनी महाराज हे कसे आहेत, गतीला अडथळा आणणारे आहेत, विलंब करणारे आहेत, म्हणजे त्यांची कार्यक्षमता ही कमी होणार आहे. म्हणजे शनी महाराजामुळे ते जास्तीत जास्त आळस त्यांच्या शरीरात शिरणार आहे. मग त्यांनी निगेटिव्ह थिंकिंग न करता पॉझिटिव्ह थिंकिंग जास्त करायला पाहिजे. आणि धनस्थानावर त्याचा परिणाम होणार असल्यामुळे नातेसंबंधातल्या लोकांशी, म्हणजे घरात जेवढे लोक आहेत त्यांच्याशी प्रेमाने बोलणं गरजेचं आहे, कारण राहू त्यांचं मस्तक ब-, भ्रमित करणार आहे आणि त्याच्यामुळे राग टोकाला जाण्याची शक्यता आहे. मग त्यावेळेस त्या रागाच्या भरात तुम्ही जर समोरच्या लोकांशी काही अद्वा तद्वा बोलला तर त्याचा त्रास नातेसंबंध बिघडण्यावर होणार आहे. त्याचबरोबर शनी महाराजांची दृष्टी सप्तम स्थानावर आहे, त्यामुळे पत्नीशी बोलताना तर तुम्ही जपूनच बोलणं गरजेचं आहे, कारण इथे वादविवादाला जास्तीत जास्त वेग येणार आहे आणि हा वादविवाद टाळण्यासाठी कोणीतरी एकाने माघार घेणं गरजेचंच आहे. मग त्यावेळेस तुम्ही हे लक्षात ठेवा की आपल्याला साडेसाती आहे, शनी महाराज आपल्या राशीत आलेले आहेत, तर आपण आपल्या वागण्यावर बोलण्यावर संयम ठेवायला हवा. त्याचबरोबर भागीदारीचे जे लोक असतील किंवा भागीदारी, कारण सप्तम स्थान हे फक्त पत्नीचं स्थान नाहीये, भागीदाराचं पण स्थान आहे. व्यवसायामध्ये जे तुमचे भागीदार आहेत त्या सगळ्या लोकांची तुमचं सलोख्याचे संबंध असायला पाहिजेत, कारण नफ्यापेक्षा तोटा होण्याची शक्यता इथे जास्त दिसून येते. मग भागीदारांशी या काळामध्ये समन्वयाने बोलून फायदा कसा जास्तीत जास्त करून घेता येईल हे पाहायला पाहिजे. त्याचबरोबर वरिष्ठांशी जे संबंध आहेत ते संबंध कमीत कमी बिघडतील याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मेषे, मे-, मीनेच्या लोकांनी आपला प्रभावीपणा सोडून, प्रवाहीपणा सोडून त्याच्यामध्ये सतत काम केलं पाहिजे आणि केवळ भरकटलेले किंवा स्वप्न बघून चालणार नाही, तर त्या स्वप्नांना योग्य गती देऊन काम करणं हे गरजेचं आहे. कारण दिवा स्वप्न बघत बसलात तर जास्तीत जास्त त्रास तुम्हाला होईल. त्यापेक्षा दिवा स्वप्नांना दूर ठेवा आणि कामाला सुरुवात करा. त्याच्यासाठी तुम्ही शनी महाराजांची उपासना करणं गरजेचं आहे. मग तुम्ही छायादान करा, कारण ही प्रवाही रास आहे पहा, जलप्रवाही. छायादान करायचं म्हणजे का एखाद्या काशाच्या वाटीत किंवा स्टीलच्या वाटीमध्ये तिळाचं तेल घेऊन घराच्या उंबऱ्याच्या आत उभा राहून तुमचं प्रतिबिंब त्या थाळी त्या वाटीत पडेल असं पहा आणि मग ते तेल शनी महाराजांच्या दिव्यामध्ये घाला आणि त्यांच्या पायावर अर्पण करा.
ज्याच्यामुळे ते छायादान म्हणजे तुम्हाला ज्या काही मानसिक ओढाताण होणार आहे ती तुम्ही शनी महाराजांच्या पायावर अर्पण केली म्हणजे ती ओढाताण तुमची कमी होणार आहे. त्याचबरोबर हनुमान चालीसा म्हणा, मारुती स्तोत्र म्हणा आणि दशरथकृत श-, शनी स्तोत्र जे आहे त्याचं रोज एकदा पठण करा, म्हणजे ही अडीच वर्ष तुमची शांततेत आणि बुद्धी शांत ठेवणारी आणि घरातलं वातावरण जास्तीत जास्त शांत ठेवून कलह कमी करणारी होईल. तर मीन राशीच्या लोकांनी नक्की या टिप्स लक्षात ठेवा. आता कुंभ रास, कुंभ राशीची ही शेवटची अडीच काय आहेत आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना कशा कशाचा त्रास होणार आहे, कमरेपासून खालच्या भागांचा. आता शनी महाराजांनी मीनेमध्ये प्रवेश केल्यामुळे कुंभेच्या धनस्थानामध्ये शुक्र, बुध, राहू, शनी, रवी आणि नेपच्यून या सगळ्या ग्रहांचं एकत्रीकरण झालेलं आहे आणि त्यामुळे या लोकांनी जास्तीत जास्त त्रास, मानसिक त्रास कसा होणार नाही, कुटुंबामधल्या लोकांशी सलोख्याचे संबंध कसे ठेवता येतील, ज्येष्ठांच्या तब्येत, घरामध्ये असणाऱ्या ज्येष्ठ लोकांच्या तब्येतीची काळजी घेणं ही गरजेची आहे आणि नोकरीमध्ये, व्यापार व्यवसायामध्ये हे वादविवाद टाळणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कुंभेच्या लोकांच्या, कारण जेव्हा धनस्थानामध्ये राहू महाराज आहे तेव्हा त्या अष्टम स्थानामध्ये केतू महाराज आहे, म्हणजे अष्टम स्थान हे वारसा हक्का मिळवून देणारं स्थान आहे, तर त्याच्यामध्ये अडचणी येण्याची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी हे जेवढं प्रोलॉंग करता येईल तेवढं दूर ढकला की थोडा काळ जाऊ द्या आणि मग त्याच्यावर चर्चा करा. त्याचप्रमाणे पत्नीकडून जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे तर लॉस कसा कमी होईल आणि फायदा कसा मिळेल हे पाहिलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रमैत्रिणींकडून सहकार्य मिळवण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. नोकरी आणि व्यवसायामध्ये सहज जे यश मिळणार होतं ते आता कमी होणार आहे, याच्यामध्ये गैरसमज निर्माण होणार आहेत आणि मग जेव्हा गैरसमज निर्माण होतात तेव्हा मानहानी होते आणि मग मानहानी झाली की मनाला अतिशय क्लेश होतात आणि त्यामुळे अपकीर्तीमध्ये वाढ होते. तर अशी होऊ नये म्हणून स-, सतत सलोख्याने आणि बोलण्यावर संयम ठेवणं हे कुंभ राशीच्या लोकांनी अत्यंत गरजेचं आहे. कारण शनी महाराज जरी उतरते असले तरी सुद्धा ते तुम्हाला डाऊन टू अर्थच राहा असं सांगत आहे, तेव्हाच तुमच्या पैशाचा संचय होईल आणि ते योग्य कामी लागेल.
यावेळेस तुम्ही वयाने ज्येष्ठ असणाऱ्या शनी कुंभेच्या लोकांनी शनी महाराजांच्या देवळाच्या बाहेर जे वृद्ध लोक किंवा जे अपंग लोक बसलेले असतात त्यांची सेवा करायची. म्हणजे मग त्यांना उडदाचा वडा खायला द्यायचा, त्याचबरोबर.